तेणे माया जाळ तुटतील. आणिक नका पडू गबाडाचे भरी, तेथे आहे थोरी नागवन. भावे तुळसी दळ पाणी जोडा हात, म्हणावे पतित वेळोवेळा. आणिक नका पडू गबाडाची भरी, तेथे आहे थोरी नागवन. पूजनीय तुकोबाराय प्रस्तुत प्राप्त या अभंगाच्या माध्यमातून जगाला सिद्धिसहित मंत्राचा उपदेश करतात. नामाच्या संदर्भात बोलतात. विठ्ठल विठ्ठल. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी वक्त्या शास्त्रानं काहीतरी नियमांची चौकट घातलेली आहे. कारण सृष्टीमध्ये कोणतंही कार्य नियमाशिवाय मोठं होत नाही महाराज, असं विधानच आहे. माणसाच्या जीवनात नियम असले तर मनुष्य मोठा होतो. एखाद्या संस्थांमध्ये नियम असले तर ते संस्थान मोठं होते. एखाद्या संप्रदायात नियम असले तर संप्रदाय मोठा होते. एखाद्या कंपनीत नियम असले तर ती कंपनी मोठी झाल्याशिवाय राहत नाही, असं शास्त्राचं विधानच आहे. माणसाच्या जीवनात जर नियम आहे तर मनुष्य मोठा होतो. पण ज्ञानोबाराय म्हणतात असे लोक फार कमी पडतात, म्हणजे सुचणारच नाही, हिंदी मॅचच नाही. प्रत्येक माणसाच्या जीवनात जर नियम असले तर तो मनुष्य मोठा झाल्याशिवाय राहत नाही. जसं एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये नियम आहेत तर तो मनुष्य मोठा होतो. या त्रिकालबाधित सत्य नियम आहे. त्रिकालबाधित तीनही कालात सत्य नियम आहे. ज्या माणसाच्या जीवनात नियम आहे तो मनुष्य मोठा होतो. पण ज्ञानोबाराय म्हणतात असे माणसं नियम पाडणारे, नित्य नियम पाडणारे लोक फार कमी सापडतात. नित्य नियम नामी प्राणी दुर्लभ तया जवळी. नित्यनियम पाडणारे लोक फार जगतामध्ये कमी सापडतात. एखाद्या संप्रदायात नियम आहे तर संप्रदाय मोठा झाल्याशिवाय राहत नाही. एखाद्या संस्थांमध्ये जर नियम आहेत तर ते संस्थान मोठं झाल्याशिवाय राहत नाही. जसं श्री संत गजानन महाराजांचं संस्थान. आज महाराज श्री संत गजानन महाराजांचं संस्थान सारखं संस्थान तुम्हाला संपूर्ण भारतभरात पाहायला मिळणार नाही. एका जणांना मला प्रश्न विचारला होता, म्हणे महाराज श्री संत गजानन महाराजांच्या संस्थांची प्रगती का झाली, का संस्थान एवढं प्रगती करू शकलं? त्याच्या मागचं कारण, त्याचं उत्तर फक्त एका शब्दामध्ये खरंच आहे महाराज. श्री संत गजानन महाराजांच्या संस्थांची प्रगती हे सामान्य नाही. फ्रान्स, जर्मनी, इटली, अमेरिका सारख्या देशांमध्ये गजानन महाराजांचे मंदिर आहेत आणि संत परिवार महाराजांचा शिष्य परिवार आहे. का श्री संत गजानन महाराजांच्या संस्थांची एवढी प्रगती झाली, विषय हा आहे. खरं तर तुम्ही आम्ही स्वाभिमान वाटायला पाहिजेत आमच्या विदर्भातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक माणसाला स्वाभिमान वाटायला पाहिजेत विदर्भातल्या, की तुम्ही आम्ही श्री संत गजानन महाराजांच्या दत्तक गावांमध्ये आहोत.
आणि एवढाच विषय नाही महाराज, ऐका आता. आज ज्याची वर्ल्ड गिरीश बुकात नोंद झाली, जगातला दररोज चालणारा सर्वात मोठा भंडारा जर कुठं होत असेल तर श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरात होतो. का संस्थान एवढं प्रगती करू शकलं तर त्याचं उत्तर फक्त एका शब्दामध्ये आहे. श्री संत गजानन महाराजांच्या संस्थांची प्रगती होण्याच्या मागचं कारण आहे फक्त संस्थांचे नियम, त्याला डिसिप्लिन म्हणतात. एखाद्या संस्थांमध्ये नियम आहे तर संस्थान मोठं झाल्याशिवाय राहत नाही. एखादा संप्रदायात नियम आहे तर संप्रदाय मोठा झाल्याशिवाय राहत नाही. जसं वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदायाचे नियम फार चौकटीत आहेत महाराज. भक्त्यासाठी नियम, श्रोत्यासाठी नियम, कीर्तनकारासाठी नियम, मृदंगाचार्यासाठी नियम, विनयकर्यासाठी नियम, प्रत्येक माणसासाठी शास्त्रानं आणि संतांनी नियम मर्यादा घालून दिली. म्हणून वारकरी संप्रदाय जगामध्ये शोभनीय आहे आणि वारकरी संप्रदायाचा आधार जगतामध्ये होतो. आज वारकरी संप्रदाय हा विश्व संप्रदाय होणार नाही, झालाय असं म्हटलं तरी काही हरकत नाही. कारण वारकरी संप्रदायाची धुरा महाराज, वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान, असं तत्वज्ञान ऐकण्यासाठी अवांतर प्रांतातल्या अवांतर राज्यातल्या लोकांचं जीवन निघून जाते, पण वारकरी संप्रदायासारखं तत्वज्ञान ऐकायला मिळत नाही. विठ्ठल. काय त्या ठिकाणी महाराज एवढं त्या ठिकाणी वारकरी संप्रदाय चौकटीत आहे. ऐका महाराज, प्रत्येक गोष्टीसाठी नियम, मृदंगाचार्यासाठी नियम. नियम नसताना महाराज अभिषेक महाराज तो लोकांना मृदंगाच्या वरून टांग टाकून मृदंग वाजवला असता, पण नियम माहित आहे, लावून मृदुंग. हा नियम संतांनी घातला नसता तर मग तिथं लावून ना आलं असाही नियम लोकांना बसवला असता. पण लोकांना माहित आहे महाराज, श्रोत्यासाठी तर एवढं घातलं, श्रोत्यासाठी नियम असे घालून दिलेत महाराज, नाहीतर लोकांना कीर्तनात बिडी उडू कीर्तन ऐकले असते. नियम आहेत, लोकांना जर मर्यादा घालून दिले नसते तर. काय नियम आहे महाराज ते सांगा ना आम्हाला, की कीर्तनात बिडी वडल्यानं किंवा कीर्तनात बिड्या वडल्यानं तंबाखू खाल्ल्यानं होते काय? अरे बाबा हो, खाऊ नका, काय होते? नियम घातला संतांनी. काय नियम आहे महाराज?
तंबाखू तंबाखू
तंबाखू ओढोनी काढील जो धुरा.
ओढोनी काढील तो दूर, तंबाखू ओढोनी काढील तो दूर. बुडेल ते घर ते स्वामी, बुडेल ते घर. तंबाखू ओढोनी काढील तो दूर, बुडेल ते.
तंबाखू ओढून काढील जो धूर, बुडेल ते घर तेने पापे. जो तंबाखू ओढून धूर काढतो त्याच्या पापानं त्याचं सगळं घर बुडतं. राहू द्या, इडे इडे राहू द्या, सध्याची सध्याची राहू द्या, फेकू नका, मागे नका पाहू तुम्ही, पुढे पहा. नाही असतील तर गिळून बी घेतले तरी चालतात. पण नियम असा आहे महाराज, तंबाखू ओढून कीर्तन ऐकू नये, तंबाखू खाऊन कीर्तन ऐकू नये किंवा धूर काढून कीर्तन ऐकू नये बिडी ओढून. त्याच्या पापानं त्याचं सगळं घर बुडते. आजपर्यंत माहित नव्हतं. न कळता केलेलं पाप पाप आहे, त्याची क्षमा देवाकडे आहे. पण कळत असताना केलेलं कोणतंही पाप त्याची क्षमा देवाकडे नाही, ती महापाप आहे. कळते पण वळत सगळं समजते लोकांना. समजल्यानंतर पाप करू नका, फक्त हे फार महत्वाचं आहे. मला मूळ विषय सांगायचा आहे महाराज. एक महातर भेटलाच आम्हाला तसं, म्हणे महाराज तुमचा नियम काय आहे? म्हणे कीर्तनामध्ये तंबाखू ओढून धूर काढणाऱ्याचं पापानं त्याचं घर बुडते, पण तुम्हाला पुऱ्या कीर्तनात धुपूट दिसलं काय? म्हटलं नाही. म्हणे दिसलं का सांगा? म्हटलं नाही दिसलं बाबा. नियम काय म्हणे, तंबाखू ओढून काढीला जो धूर. म्हणे महाराज आपण बिडी तर ओढतो पण धुपूट 1.5 घंट्यानं बाहेर काढतो. याला म्हणतात बहुरत्न आणि वसुंधरा. ही सृष्टी बहुरत्न आहे ना नटाला, इथं कोणतं रत्न कसं सापडेल, कशा प्रकारे सापडेल हे सांगता येत. म्हणून तसं महाराज नियम प्रत्येकसाठी, वक्त्यासाठी तर एवढे चौकटीत नियम घातलेत. खरं सांगू का महाराज, सगळं कीर्तनकाराच्या भरोशावर संप्रदाय आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. कीर्तनकार आणि प्रवचनकाराच्या भरोशावर संप्रदाय आहे. मला सांगा, एसटीच्या कंडक्टरच्या भरोशावर एसटी असते का ड्रायव्हरच्या भरोशावर? चला पटपट बोला, बोला ना मग. वा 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 वा, काय पोट आहे गड्या. असं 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 बोलत चला बाबा पटापट. ड्रायव्हरच्या भरोशावर एसटी आहे. तसं महाराज संपूर्ण संप्रदाय हा कीर्तनकार आणि प्रवचनकाराच्या भरोशावर आहे. म्हणून आमच्या संतांनी कीर्तनकाराला नाथ घातली. नाथ, नाथ म्हणजे कळते ना तुम्हाला, यसन यठन. मोकाट जर सोडला असताना महाराज तर तो आक्यासारखा झाला असता, कोणाच्या वावरात घुसला असता. पण संप्रदायाची शोकांतिका अशी झाली महाराज, अलीकडं सर्व मोकाट कारभार चाललाय. म्हणजे वारकऱ्याच्या या व्यासपीठाच्या मर्यादाही लोकांना माहित नाही असं समाजामध्ये वातावरण दिसायला लागलं. कारण दीड दीड दोन दोन तास महाराज कीर्तनामधून फक्त विनोदाची अपेक्षा ठेवणारे लोक, समाज, आणि त्यांना समाजाला पुरवणाऱ्या त्या अपेक्षा असणारे कीर्तनकार.
अगदी एखादा जोकर कसा नाचतो महाराज, जोकर जोकर, आणि लोक हसतात त्याच्या जोकराच्या त्या कृतीला, तशी कृती या वारकऱ्याच्या व्यासपीठावरून करायला लागते. या गोष्टीची फार शोकांतिका वाटते आणि दुःख वाटते. खरं तर वारकरी संप्रदायाचा विषय असा आहे महाराज, देव आणि संत सोडून या व्यासपीठावरून बोलूच नाही. संताविषयी चर्चा करावी, देवाविषयी चर्चा करावी, अगदी अगदी मायबापही सांगू नये. पण अलीकडचा विषय अर्धा घंटा बाप आणि अर्धा घंटा बोला ना पटकन माय, मग राहिला त्याच्याकडे अर्धा घंटा, त्या अर्धा घंट्यात 15 मिनिटं चालतात. पोरं घेतली लग्नासाठी उधळले त्या 15 मिनिटात, मग राहिले 15 मिनिटं, मग त्या 15 मिनिटात चालते. मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. आता हे समजून नाही राहिलं नेमकं काय करावं महाराज. हे व्यासपीठ ना कवितेचं आहे ना तुमच्या तुमच्या परीने मनगडत कहाण्या सांगण्याचं आहे. हे वारकऱ्याचं व्यासपीठ आहे महाराज. लोकांना फक्त या वारकऱ्याच्या व्यासपीठावरून धर्म सांगा. विठ्ठल पुसला का? पुसला का? कमी झाला का? हा, कमी झाला. बरोबर झाला तो
थोडा.
हरी विठाला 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 विठाला. खरं तर महाराज त्या ठिकाणी वक्त्यासाठी नियम मर्यादा वक्तुः संमदेत चतुर्विधम संमदेत प्रतिज्ञेंच उपद्घातेंच प्रस्तावनेंतम विशदीकरणेंच. वक्त्याला संभाषण करत असताना प्रतिज्ञा करावी. अभंगाच्या माध्यमातून जगाला काय सांगायचं आहे तुकोबारायांना ते थोडक्यात सांगणं याला प्रतिज्ञा म्हणतात. उपद्घात यत् कार्यं वर्तमानेन भवन वा घटनस्ति तस्य कार्यस्य कारणस्य यत् प्रतिपादनं तद् वक्तव्यम उपद्घातत्वं. यत् कार्यं तद् वक्तव्यम उपद्घातत्वं. जे कार्य वर्तमान चालू आहे त्या कार्याचं कारण प्रतिपादन करणं. गेल्या अनेक वर्षापासून भगवंताच्या कृपा आशीर्वादानं आपल्या या गावामध्ये फार सुंदर सप्ताहाचं नियोजन आयोजन केलं जातं. त्यामध्ये यावर्षी महाराज भगवंताची पवित्र कथा भगवान शंकराच्या या पवित्र मंदिरामध्ये बेलेश्वर महादेव संस्थान बेलखेड आणि वैशाख पौर्णिमा यात्रा महोत्सव या ठिकाणी साजरा होत असतो दरवर्षीप्रमाणे. आणि यावर्षी सुंदर शिवपुराण कथेचं सुंदर नियोजन केलेलं आहे महाराज. आनंदाचा विषय असा आहे, त्याच्यामध्ये शिवलीला अमृत ग्रंथ पारायण सप्ताह आहे, ताई साहेबांच्या मुखातून तुम्ही या ठिकाणी कथा श्रवण करत आहात. सोनाली ताई महाजन आळंदीकर ताईंच्या चरणावर साष्टांग प्रणिपात. आमचे हरिभक्त परायण या ठिकाणी महाराज, ज्यांच्यामुळे आम्ही येण्याचा योग या ठिकाणी प्राप्त झाला, ज्यांच्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो, त्यांचे आमचे असणारे हरिभक्त परायण विठ्ठलजी महाराज देशमुख महाराजांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात. आमचे हरिभक्त परायण गायन सम्राट संपूर्ण आमच्या विदर्भाचं वैभव असणारे गजानन महाराज मडशी या ठिकाणी उपस्थित आहे, महाराजांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात. हरिभक्त परायण आमचे अमोल महाराज आहेत या ठिकाणी. आमचे हरिभक्त परायण त्या ठिकाणी अभिषेक महाराज सावके मृदंगाचार्य महाराज आपल्या भागाचंच नव्हे तर संपूर्ण वाशिम जिल्ह्याचं वैभव आहे. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळी उद्या. आनंदाचा विषय असा आहे महाराज, फार अशा या कराड कलियुगामध्ये ज्यांच्या तुम्ही या ठिकाणी चोपदार बाबा असतील आमचे चतुरकार महाराज, चोपदार बाबा तुमचा रुबाब असं वाटते मावळे आहेत, मावळे. हो, तुम्ही चालत होते ना असं वाटत होतं की मी इतिहास काळातच गेलो 1600 काळात. अरे सुंदर आहे, पण तुमचं काम चांगलं आहे बरं, फक्त लक्ष ठेवत जाय. एका जणाले आता चोपदार बुवाचं काम काय असते, कोणी बोललं, कोणी उठलं, कोणी सुटलं, त्याच्याकडे लक्ष करणं. कुत्रं मा पायावर येऊन बसलं तर हाण्याचा पता नाही, मी सरते शेवटी मध्ये हाणत जावं लागलं. असं नाही झालं पाहिजे. तसं अशा कराड कलियुगामध्ये महाराज या ठिकाणी या सुंदर सप्ताहाचं नियोजन आयोजन केले जाते. मी काय सांगावं महाराज तुम्हाला, ऐका सगळी मंडळी, कराळ कलियुग लागलेला आहे. कलियुगाला लागून 5125 वर्ष झाली. 100 वर्षाचा संधिकाल निघून गेला. जे लोक आजच्या 20 वर्षाच्या अगोदर बाबा वटेवर बसत मुशीले ताव देत देत की नाही, अशी मुशीले ताव. या 20 वर्षात त्याच्या मुशा हेकोळ्या झाल्या, तेकोळ्या झाल्या, काही काहीच्या भुईसपाट झाल्या, काही काहीच्या राहिल्याच नाही. कारण स्वाभिमान नावाचा विषय निघून गेला. आणि येणाऱ्या 20 वर्षानंतर डोळ्यानेही पाहू शकणार नाही एवढा भयंकर काळ येणार आहे. मातृवत वर्ण संकर, सगळा संकर होणार आहे महाराज. काय बोलता महाराज? हो, सगळा संकर होणार आहे, एवढी भयंकर परिस्थिती येणार आहे. तुम्ही म्हणाल महाराज जर काळ एवढा भयंकर येणार आहे, परिस्थिती एवढी गंभीर असणार आहे, तर आमच्यासारख्या सात्विक लोकांनी जावं कुठं? काहीतरी वाचण्याचा उपाय असेल ना? एकच आहे महाराज, काळ किती भयंकर येऊ द्या, परिस्थिती किती गंभीर असू द्या, पण ज्या माणसाच्या घरात नित्यनेमानं ज्ञानोबारायांचा हरिपाठ वाचल्या जाईल, ज्या माणसाच्या घरात नित्यनेमानं ज्ञानेश्वरी वाचल्या जाईल आणि ज्या माणसाच्या मुखात अखंड भगवंताचं नामचिंतन राहील, काळ किती भयंकर येऊ द्या, काळ त्याच्या केसालाही धक्का लावू शकणार नाही, एवढी ताकद फक्त सत्संगामध्ये. कोणी नाही महाराज या त्रिभुवनात तुम्हाला वाचवणारा देव आणि संत सोडून कोणीच नाही. या गोष्टीची तुम्ही अपेक्षा ठेवून असाल की महाराज तुम्हाला वाचवणारे आम्हाला दुसरे कोणी असू शकतात, नाही. तमाशे तुम्हाला मार्ग दाखवू शकत नाही, वरली सटका मटका तुम्हाला मार्ग दाखवू शकत नाही. आणि गावातल्या लोकांकडून अपेक्षा ठेवसाल तर आपल्या हिंदू लोकांमध्ये खेकड्याच्या जाती झाल्यात, आपलंच आपल्या लोकांना सैन होत नाही. मग तुम्हाला मार्ग दाखवणारे उरले कोण? देव आणि संत. खरं सांगू काय, या वारकऱ्याच्या व्यासपीठाशिवाय तुम्हाला मार्ग दाखवणारं कोणीच नाही, कोणीच नाही. आणि खरं सांगतो फक्त महाराज, एवढं सुंदर या सप्ताहाचं नियोजन तुम्ही करता, मी काय बोलावं महाराज तुमच्या संदर्भात देव आणि संत बोलतात.
धन्य त्याची माया, धन्य
धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप, धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप.
धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप, धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप.
हरिच्या नामे अंगी अनुताप हरिच्या नामे.
अंगी अनुताप हरिच्या नामे, अंगी अनुताप हरिच्या नामे.
हरिच्या नामे अंगी अनुताप हरिच्या नामे.
अंगी अनुताप हरिच्या नामे, अंगी अनुताप हरिच्या नामे.
धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप, धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप.
धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप, धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप.
धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप, अंगी अनुताप हरिच्या नामे, अंगी अनुताप हरिच्या नामे, अंगी अनुताप हरिच्या नामे.
धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप, अंगी अनुताप हरिच्या नामे, अंगी अनुताप हरिच्या नामे, अंगी अनुताप हरिच्या नामे.
धन्य त्याची माया, धन्य त्याचा बाप अंगी अनुताप हरिनामी. मायबापाला संतांनी धन्यता दिली महाराज, खरंच द्यावी लागेल. आज फार काय वैभवात तुम्ही सप्ताह करता महाराज, फार सुंदर नियोजन आहे, अगदी सूत्रबद्ध चौकटीमध्ये नियोजन आहे. आणि अशा कराळ कलियुगामध्ये वाचण्याचं एकमेव संसाधन म्हणजे भगवंताचं नामचिंतन. तुम्हाला भगवंताचं नामचिंतन सोडून त्रिभुवनात केल्या जाणाऱ्या सर्वाच्या सर्व साधना म्हणजे पालत्या घागरीवर पाणी घातल्यासारख्या. जसं एक दृष्टांत देऊन बोलतो तुमच्याशी. मला सांगा, दोन पालथ्या घागरी घेतल्या, एकावर 5ची मोटर लावली, एकावर 10ची लावली. 5च्या मोटरनं लवकर भरील की 10च्या? अरे काय पालथ्या घागरी आहेत रे ह्या. कोणी म्हणजे 5च्या मोटरनं कोणी उरफाट्या घागरी भरतात का कधी? मग कसं काय म्हणून 5च्या 10च्या मोटर भरणार आहे? पालती घागर भरल्या जाऊ शकत नाही. तसं आहे का महाराज? या त्रिभुवनामध्ये एक भगवंताचं नाम चिंतन सोडून केल्या जाणाऱ्या सर्व साधना पालत्या घागरीवर पाणी घातल्यासारखे आहे.